नमस्कार मित्रांनो, evolution hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. आरोग्य विभागाच्या जाहिराती महाराष्ट्रात सर्वत्र प्रसिद्ध होत आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध होत आहे मित्रांनो आणि भरपूर प्रमाणात जागा उपलब्ध झालेल्या आहेत. युवकांना चांगली संधी आहे. प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रकारे सुवर्ण पर्वणी या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे मित्रांनो. आणि जिल्हा परिषदेच्या जाहिराती देखील लगेचच प्रसिद्ध होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर आता पुणे वि पुणे जिल्ह्याची आरोग्य विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यात प्रचंड प्रमाणात जागा उपलब्ध झाल्या आहेत मित्रांनो. सर्व विद्यार्थ्यांना यात अर्ज करण्याची संधी आहे. दहावी, बारावी डिग्री आणि इतरही तांत्रिक पदांसाठी जाहिराती उपलब्ध झालेल्या आहेत मित्रांनो. तर आपण ती सविस्तर जाहिरात बघून घेऊया. बघा, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबतची जाहिरात उपलब्ध झालेली आहे. पदाचे नाव बघा, दूरध्वनी चालक एक पद आहे. वीज तंत्री यात तेहतीस पदे आहेत मित्रांनो. I T आयचे विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात. कुशल कारागीर याला देखील I T I असेल मित्रांनो. आपण खाली सविस्तर त्याची माहिती बघूया. वरिष्ठ ता तांत्रिक सहाय्यक, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक तंत्रज्ञ आहे. त्यानंतर कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक चार जागा, कार्य कार्यदेशक तेवीस जागा, सेवा अभियंता, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक अशा एकूण एकशे एक्कावन्न जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. जाहिरात जी आहे ती गव्हर्नमेंट नोकरी डॉट इनवर उपलब्ध आहे मित्रांनो. तुम्ही तिथं जाऊन ती जाहिरात बघू शकता किंवा चॅनलला डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती जाहिरात डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि मेगा भरतीच्या प्रत्येक जाहिरातीचं तात्काळ अपडेट मिळवण्यासाठी लगेचच चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण नवनवीन असेच अपडेट मी तुमच्यासाठी लगेचच घेऊन येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.